आय कांदा चिरतीया काय हाय ग बेत?
हा हा आता अरे तुझं बाबा गेले तर गावात, म्हणलं कालवणासनी घेऊन येतो या. आता काय आणते तर कालवणाला, तवर म्हणलं ही कांदा आणि टमाटर चिरून ठेवावं, म्हणजे आलं की लगेच कालवण टाकायला.
हम्म.
आता येतेलच, आता उशीर झालं गेलेलं आहे इथं, तवर येतेलच बघ.
उशीर झालाय म्हणल्यावर काय दणदणीतच बेत असणार आहे.
तर काय माहिती कालवणाला काय, आता सारखंच तुम्हाला बी कटाळा येतो या रोजची कालवण आमट्या वांग बटाटा खाऊन. मग म्हणलं आज काहीतरी घेऊन येतो कालवणासनी, येतेलच बघ आता. तवर म्हणलं टमाटर कांदा चिरून ठेवते.
चालतंय की.
कांदा असा उभा चिरून घेते आणि दोन टमाटे चिरते.
झाली का तयारी?
हो झाली या. का म्हणलं तुम्ही येस्तपर्यंत कांदा आणि ही टमाटर तरी चिरून ठेवावं, म्हणून एवढ्या दोन वस्तू चिरल्या. तर आला वय व गावात ना आला बर.
हो आलो की. राम राम मंडळी, गावाकडची चव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी गेलतो सकाळी भाजी आणाय गावात.
काय व आणलंय कालवणाला आज? काय चिकन आणलंय का मटण आणलंय?
आज काय चिकन बी नाही आणलं आणि मटन बी नाही आणलं. आज आणलाय जरा वेगळंच घेऊन आलोया.
काय वेगळं आणलंय?
आज आणली वजडी.
अगं बाया,
आज म्हणलं आज झणझणीत अशी वजडी बनव.
वजडी आणली वय. तर मग आज काय भारी चमचमीत असा वजडीचा बेत बनवती या.
हा आज वजडी.
तर आता चुलीवरती, तर त्यासाठी अगोदर घेतलाय मी कांदा चिरून आणि टमाटर चिरून घेतले. तर मला कसं वाटलं की तुम्ही चिकन नाही तर मटणच घेऊन येता या, तर तुम्ही तर आज आणली वजडी. तर मग असू द्या, चला आज काहीतरी वेगळाच पदार्थ करूया. तर चला मग आज वजडी घेऊन आल्यात आमचं हे. तर मग आता वजडी बनवण्यासाठी काय काय सामान लागतंय का नाही ते आपण बघून घेऊया.
चांगलं घेऊन आलाय की हो. चांगलं बारीक चिरलंय पण ही
हम्म त्या नळ्या कापायच्या.
आता ही कापून घेते या, म्हणजे मग धुवायला येईल. हम्म मस्त अशीच आणलेली आहे, मस्त अशी चुलीवरती.
हम्म ही जरा अन्नाचं जरा गरम पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं ते.
हो, ही आताडी पोताडी आहेत ना, चांगलं बारीक दिलंय करून. पण आता ही यावं सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला गरम पाण्याने धुवायला लागतं, म्हणजे काय होतं ह्याच्यातली घाण बी निघून जाते या आणि एकदम वास बीस पण येत नाही. तर आता वजडी घेऊन आले तर आमचं ही. तर आता वजडी बनवण्यासाठी काय काय सामान लागतंय ना हे आपण बघूया. दोन मोठं कांदं उभं चिरून घेतलेलं आहे, दोन टमाटे चिरून घेतलेली आहे, इकडं खडा मसाला घेतलेला आहे, कोथमीर घेतलेली आणि आपल्याला वाईस पुदिना पण लागणार आहे तो सुद्धा घेतलेला आहे. आता इकडं मसाल्यात मी घेतलेलं आहे घरचा कांदा लसूण मसाला, जिरं पावडर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, हळद, मोठा एक तुकडा खोबऱ्याचा, लसूण, आलं, चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर आणि तेल सुद्धा लागणार. तर सगळ्यात अगोदर मी काय करते, पाणी गरम करून ही स्वच्छ धुवून घेतो या आणि म्हणजे मग आपल्याला वाफलाय टाकायचं. असं वायस पातेल्याला बुड घेतलं म्हणजे भांडी काळी झालेली निघते तर लगेच. पाणी घेते गरम करून, तेवढी वजडी घ्या धुवून. हं पाणी आता चांगलं गरम करून घेते. वजडी का नाही गरम पाण्याने धुतली का नाही म्हणजे वजडीचा वास बी येत नाही आणि कालवण बी भारी होते. मग त्यासाठी आधी गरम पाण्यातच आपल्याला सगळी वजडी धुवून घ्यायची.
झालं का ग पाणी गरम?
हो झालंय आहे काय चांगलं गरम झालंय आता.
दे इकडं मग मी धुवून घेतो.
हो धुवा, तवर कढई ठेवते तापाय इकडं. हा बघा पटांगणात घ्या कावायचं वतू का.
वत.
अशी गरम पाण्याने धुतलं का नाही म्हणजे वास येत नाही ह्याला. एक पितळी देते तुम्हाला काढून.
असं धुवून घ्या सगळं. जी ही आताडे पोताडेला जी अन्न चिकटलेलं असतं ना, आता काय रानात चरून येत असते तर काय बी चारा खात्यात का नाही त्याच्यामुळं. पण ही खरं सांगू का, ही रानातनी चरून आलेली असत्यात काही बाहेर म्हणजे खात्यात गवात बिवात खात्यात का नाही, बोकडं म्हणा बकरी म्हणा, मग ती जी आहे ना ती ही सगळं वनस्पतीच खाल्ले जातं व.
असं
ही जे अन्न चिकटलेलं असतं ना ही असं काढून घ्या सगळं. गरम पाण्याने दोन वेळा चांगलं धुतले. ही अंग ती द्या म्हणजे बारीक तुकडं करते त्याचं, सोडा किती. आता ह्याचं असं बारीक तुकडं करून घ्यायचं. वजडी आता चांगली स्वच्छ धुवून झाली आहे. आता ह्याला आपण एका नाही मीठ आणि हळद लावून ठेवायचं. आता सगळीकडून लावून घेते. अजिबात सुद्धा स्वच्छ अशी का नाही गरम पाण्याने चांगली धुवून घेतलेली आहे. आता ह्याला झालं आपलं हळद मीठ लावून. आता ह्याच्यावरती झाकण ठेवण्या ठेवायचं दहा मिनिटं. काय झालं आता कढई आधी मांडली होती, पण बारक्या कढईत एक किलो वजडीचं काय कालवण असं होणार नाही, मग ती काढली आणि पातेलं मस्त असं मोठं ठेवलं. आता ह्याच्यात घालते तेल, चांगलं असं गरम झालंय पातेलं.
आता तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यो खडा मसाला मी सगळा घेतलेला आहे ना, ह्यो तेलात चांगला तळून घ्यायचा. म्हणजे काय होतंय, कालवणाला चांगला असा वास सुटतो आणि कालवण चवीला सुद्धा एक नंबर लागते. जास्त आपल्याला करपून घ्यायचं नाही. आता ह्याच्यात टाकायचा कांदा. कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा. काय होतंय, वारं सुटल्यामुळं का नाही बाई जाळ लागायला तापच होतो या. वारं काय असं एकाच बाजूने सुटत नाही, वारं फिरतंय, त्याच्यामुळं वाईट कधी धुर होतो या. जाळ चांगला लागला का नाही म्हणजे कालवण करायला उशीर लागणार नाही. आता कांदा भाजस्तवर इकडं मी लसूण ठेचून घेतलंय का नाही, का कांद्याचा रंग बदलत आलेला आहे. आता त्यात टाकायचे आपल्याला टमाटे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचा असं अर्ध तुकडं करून टाकायचं आपल्याला, ह्याच्यात टाकायचं. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. म्हणजे काय होतंय, मिठाने कांद्याने आणि टमाट्याच्या पाण्याने का नाही हे सगळं लवकर शिजलं जातं. आता ही शिजतपर्यंत आहे का नाही मी लसूण आणि आलं ठेचून घेते. चांगला कांदा आणि टमाटर तेल सुटस तोपर्यंत भाजून घेतलेला आहे. चांगला असं बारीक शिजलेला आहे बघा. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला ठेचून घेतलेलं लसूण आणि आलं.
आता घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचे, हे टाकते ह्याच्यात. वरणी टाकायचे आपल्याला जिरे राईस पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर टाकायची. तर ह्याचा चांगला एकजीव करून हलवून घ्यायचं आपल्याला. आता ही हळद मीठ लावून ठेवलेली वजडीला बघा पाणी सुटलं मिठाने. आता ही वजडी आपल्याला ह्याच्यात सोडायची, चांगली अशी हलवून घ्यायची आहे. सगळा मसाला लागला पाहिजे ह्याला. वजडीत काय म्हणजे हाडकं नसते तर त्याच्यामुळं वजडी शिजायला वेळ लागत नाही. सगळीकडून हलवून झाली, मसाला पण सगळीकडून लागलेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचंय झाकण. ह्याच्यावर झाकण ठेवले, ह्याच्यात घालायचं आपल्याला पाणी, म्हणजे आत काय होईल, वाफ तयार होईल आणि आपल्या आतले वजडी का नाही चांगले असं त्याला वाफेवरतीच निम्मी अर्धी शिजलते. आता ही गरम पाणी झालेलं आपण खाली घेऊ. अजून आपण पाणी सुद्धा वतलेलं नाही, तरी सुद्धा बघा किती मस्त असं पाणी सुटलेलं आहे वजडीला. आता आपल्याला जेवढी पातळ पाहिजे, जास्त घट्ट पाहिजे, त्यानुसार आपल्याला पाणी वतायचं. आता ही गरम झालेलं पाणी ह्याच्यात ओतते. आता आपण वजडीला आधी हळद मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे मी अजून काय मीठ टाकलेलं नाही. आता का नाही अजून आपल्याला गरम पाणी करून ह्याच्यात घालायचंय.
आणि आता आपल्याला बारीक जाळावरती शिजवून घ्यायचं ही. आता दहा मिनिटं वजडी शिजाय वेळ लागल. आता ही परत आपल्याला पाणी गरम झालेलं, आता अंदाज घेऊन आपण पाणी घालायचं. वजडी शिजस्तोपर्यंत आहे ना आपण ही खोबरं आहे ना ही इस्त्यात भाजून घ्यायचं. आता एवढा तुकडा घेतलेला आहे मी, ती इस्त्यात टाकते. भाजलेल्या खोबऱ्याला कधी बी जास्त तेल सुटतंय, पण आरात भाजलेल्या तर चांगलंच. आता वायच उलत पालत करून ही खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं मागणं पुढं. चांगलं असं खोबरं भाजलं ही. आता वायच्याला गार करायला ठेवायचं. गरम गरम लगेच टेचलं की त्यातलं तेल सोडलं जातं. आता चांगला जाळ लावते. आपलं गरम झाले, आता ही ह्याच्यात आपण घालायचं. मस्त अशी बघा तरी सुद्धा सुटलेली आणि वास तर इतकाच भारी येतोय का नाही काय विचारूच नका. आता ही ह्याच्यात पाणी घालते. आता एवढ्या पाण्यातच आपल्याला मस्त असं चुलीवरचं का नाही लपथबी वजरी आपली तयार होईल. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते. ह्यातलं निम्म पाणी मी असंच ठेवलंय. आणि आता बारीक जाळावरती आपल्याला शिजवून घ्यायचंय. घेतलेलं खोबरं आपल्याला बाहेर खिसून टाकायचं. हा का भाजून घेतलेलं खोबरं खिसलं का नाही एवढं असं तेल सुटतं. खिसतानाच बघा कसलं असं खिसणीला लागतं, म्हणून आपल्याला खोबरं भाजून त्याला खिस टाकायचं. खोबरं खिसून घेतलेलं आहे. ही कोथमीर आणि ही आपण पुदिना घेतलेला आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला बारीक चिरून घ्यायचं. तयार झाली का बघायची आता आपल्याला. मस्त अशी वजरी तयार झालेली. तेल सुद्धा बघा कसं मस्त असं सुटलंय, वास बी सुटलाय. आता ह्याच्यात आहे का ना आपल्याला ही खिसून घेतलेलं खोबरं टाकायचं आणि ही पुदिना आणि कोथमीर टाकायची.
आणि दोन मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवते मी आता. आता पाण्याची आपल्याला गरज नाही. जाळ सुद्धा मी बंद केलाय ना, ह्याच्यावर दोन मिनिटं झाकण ठेवते. आता इकडं जेवाय घ्यायचं आहे आपल्याला. झालेली झाकण काढते आणि आपली वजरी मस्त अशी तयार झालेली आहे. शिजली का नाही ती सुद्धा तुम्हाला दाखवते. एकदम मौसूद अशी शिजलेली आहे. आता जेवाय ताट करते. बसा किंवा जेवायला
हो बसतो.
घ्या जेवाय.
या मंडळी जेवाय आज बनवली वजडी, अशी झणझणीत असा बेत झालेला आहे. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. एकच नंबर केली.
लिंबू दिले झाली ना, शिजली का हो?
हम्म शिजली घ्या. मटणाला मागं सारली कालवण.
हाय ना.
हम्म
वजरी बनवायची म्हणलं का नाही, मसाल्यापेक्षा आणि शिजवण्यापेक्षा ना त्याची धुवायचीच लय बघा मेहनत घ्यावी लागते. कारण वजरीत का नाही गरम पाण्याने दोन तीन पाण्याने का होईना ती धुवायच लागते. तर आता ती <laughs> इतकी दिसतानाच भाजी आमची बघा ना मस्त असं कालवण दिसतं या वजरीचं.
छान झाला.
गुरं पाणी पाजले तर
हो हो हो
वरची चमचमीत केलेली वजरीचं कालवण कसं काय झालंय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरायचं नाही बघा. तर चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.